नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. हा रस्ता आहे बार्शी ताडसौंदणे मांडेगावचा. या रस्त्याची दुरावस्था बघता अनेक ग्रामस्थ या रस्त्याच्या अर्धवट कामामुळे त्रस्त झालेले आहेत. गेल्या सहा महिन्यापासून लोकमंगळ कन्स्ट्रक्शनकडे असलेला हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा झाल्याने मांडेगाव, ताडसौंदणे आणि बेलगाव परिसरातील ग्रामस्थांच्या वतीने तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. तसेच गेल्या सहा महिन्यापासून निकृष्ट रस्त्याचे अर्धवट काम पेंडिंगमध्ये पडल्यामुळे अनेक ग्रामस्थांना आणि प्रवाशांना ये जा करत असताना संबंधित खराब रस्त्याच्या त्रासामुळं अनेकांना सामोरं जावं लागत आहे. येणाऱ्या काळामध्ये लवकरच मांडेगाव, बेलगाव आणि ताडसौंदणे परिसरातील ग्रामस्थ बार्शी बायपास रोडवरती आंदोलन करणार असल्याची माहिती अधिकृत सूत्रांकडून मिळाली आहे. या रस्त्याच्या कामाला मुहूर्त कधी मिळणार याकडे बार्शी उत्तरेकडील ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे आणि मुहूर्त मिळालाच तर गुणवत्तेचं काम होणार का अशीही चर्चा बार्शी ग्रामीण उत्तरेतील ग्रामस्थांकडून होत आहे.